तर आज आपण उन्हाळ्यातील आजार बघितले तर आज आता आपण उन्हाळ्यातील आजाराजीवरची काळजी काय घ्यावी आणि त्याच्यावर थोडक्यात उपचार काय करावेत हे असं तर हे बघूया तर सुरुवातीला वसंतातले जे आजार आहेत सर्दी खोकला दमा वाढणे किंवा कफ वाढणे आम्लपित्त होणे तर ह्यावर नेमकं काय का उपाय केले गेले पाहिजे आत्ता जर जा ह्या आजारावर सगळ्यात महत्त्वाचा काही उपाय असेल तर ते वमन आहे तर लघुवमन आणि पूर्ण वमन हे आपण करू शकतो एक तर पहिल्यांदा शीतपेय किंवा शी थंड पदार्थ हे लगेच घेऊ नका म्हणजे त्याच्यावरचा हा उपाय खूप चांगल्या पद्धतीनं होईल थंड काहीच खाऊ नका फळं खाऊ नका लगेच हे आहे तर त्यामुळं हा आजार वाढणार नाही तर विशेषतः आयुर्वेदामध्ये येणाऱ्या ज्या कफावर जे आजार हे आहेत तर त्याच्यामध्ये त्रिभुवन कीर्ती आहे शीतोफलादी चूर्ण आहे तालीसाधी चूर्ण आहे तर हे मधाबरोबर घेतल्यामुळं हे आजार खूप लवकर बरे होतात त्याच्यानंतर घशाला आराम मिळण्यासाठी हळद मीठ गरम पाणी यांच्या गुळण्या करा त्याच्यामध्ये काही याच्यामध्ये सुद्धा टाकल्यामुळं खूप लवकर कफ सगळा कमी होतो घसा दुखायचा कमी होतो त्याच्यानंतर बिब बिबितेपचं चूर्ण म्हणजे भेड्याचं चूर्ण जे असतं तर त्याच्यामुळे सुद्धा घसा दुखणं हे लवकर कमी होतं सूक्ष्मत्रिफळा किंवा गंधक गंधक्रसायनसारखी औषधं घेतल्यामुळं तिथले इन्फेक्शन लवकर कमी येतात आणि हे कमी येण्यासाठी त्रिभुन कीर्ती आहे श्वासक श्वा हे श्वासकुटार आहे तर ह्या पद्धतीच्या आजार आपल्याला ही आयुर्वेदिक औषधं देतात पण ही वैद्यांच्या सल्ल्यानंच घ्या आणि घरगुती ह्याच्यामध्ये सुद्धा आपण खूप काही म्हणजे थोडंसं कोमट पाणी पिणं आहे पहिल्यांदा हे असते ग गुळण्या करणं आहे तर हे केलं गेलं पाहिजे त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ग्रीष्म ऋतूतील जे आजार आहेत तर ते खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामध्ये कमी येण्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे तर त्याच्यामध्ये सगळ्यात मेटली कोकम सरबत आवळ्याचं सरबत हे घेतले गेले पाहिजे त्याच्यानंतर खजूर आदि मंत म्हणजे ह्या उन्हामुळं खूप थकवा येतो तर काय घ्यावं हे कळत नाही तर आयुर्वेदामध्ये आदि मंत म्हणून एक पेय आलेलं आहे तर ते खजूर मंत करून ते पिलं पाहिजे हे असतं आहे त्याच्यानंतर तुम्ही गुलाबाचं पाणी आहे गुलाब जल हे आहे तर ते घेतले पाहिजे पाण्यामध्ये एक मोगरा एखादा मोगरा टाकून जर तुम्ही पाणी पिला तर खूप थंड वाटतं विशेषतः माठातलं पाणी प्या हे तिसरं चौथी गोष्ट म्हणजे मेनली ताक भरपूर घ्या फ्रीजमधलं घेऊ नका ताजं ताक घ्या विशेषतः आणि नाचणीचा आंबिलानी ताक किंवा ज्वारीच्या आणि ताक हे उत्कृष्ट आहार आहे उन्हाळ्यातला हे असतं हं तर हे घेतलं गेलं पाहिजे त्याच्यानंतर उन्हाळ्याच्या आजारावर सगळ्यात महत्त्वाचं असेल तर परिपाठ आधी काढा सगळ्यांनी घ्यावा त्यामुळं शरीरातलं दाह हे सगळं कमी व्हायला लागतं ती दुसरं म्हणजे काम दुधा घ्या काम दुधेमुळं पित्त कमी होऊन उष्णता कमी येते चंद्रकला रस घ्या चंद्रकले रसमुळं लघवीची जळजळ कमी होते त्याच्यानंतर चंदना चंदनासव किंवा चंदनामृत घ्या तर त्यामुळं लगवीची जळजळ डोळ्यांची जळजळ शरीरातील दाह हे सगळे आजार तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं कमी करता येतात तर अशा पद्धतीनं आपण हे उपाय नक्की करा आणि ह्या या यापुढेसुद्धा या तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही विश्वेद आयुर्वेदला नक्की भेट द्या